केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण आठवा वेतन आयोगाला केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. पन्नास लाख कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. आठवा वेतन आयोगाला आता केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. देशभरातल्या पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये आता वाढ होणार आहे. आयोग अठरा महिन्यात आपला अहवाल शा केंद्र शासनाला सादर करेल. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. भरत, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे, अधिक काय माहिती?
नक्कीच गिरीश, आपण पाहिलं तर केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे आणि एक जानेवारीपासून हा वेतन आयोग आता लागू होणार आहे आणि तब्बल पन्नास लाखापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना या आठव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. त्यामुळे ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर असणार आहे.
या आठव्या वेतन आयोगाचं आणखी काय वैशिष्ट्य सांगता येईल?
नक्कीच, ज्या पद्धतीने सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना भरघोस मोठा मोबदला मिळत होता, आता त्याच पद्धतीने आठव्या वेतन आयोगा आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये घसघशीत अशी वाढ होणार आहे आणि या वाढ झाल्यानंतर तब्बल पन्नास लाख कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यासोबतच पंचेचाळीस लाखाच्या आसपास जे निवृत्त कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे.
भरत, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आठवा आठवा वेतन आयोगाला केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय निवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांना देखील या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे.